जय श्री कृष्ण मित्रांनो. मग पेटकर साहेब, आज कुठे आलोय आपण?
आज आपण आलोय खंडोबाच्या दर्शनाला मैल्हार.
खंडोबा मैल्हार.
मैल्हारच्या खंडोबाला आलोय आपण आज. राजे, कसं वाटतंय मग मैल्हारला येऊन?
नंबर 1 मंदिर आहे, खूप छान आहे.
खूप छान मंदिर आहे. राजे, पेटकर साहेब आणि आमचा राहुल राहिला आहे पाठी, तो करतोय गाडी पार्किंग. आणि हे आहेत इकडचे दुकान स्टॉल, पूजा सामग्रीचे दुकान आहेत खूप छान असे. संध्याकाळची वेळ आहे कारण आम्हीच उशिरा आलोय.
आम्हालाच उशीर झालेला आहे.
हे आहे मंदिराचा एंट्रन्स म्हणजेच गेट. आणि आमचे ॲडव्होकेट राहुल साहेब पण आलेले आहेत. चला आता आपण
कुठे राहून राहिलो तुम्ही? वाट पाहून राहिलो ना इकडं.
मंदिरात जाऊयात.
मुहूर्ते अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्रीश्वेतवराहकल्पे वैवस्वतामन्वन्तरे कलियुगप्रथमचरणे भरतवर्षे
येळकोट येळकोट सदा आनंदाचा जय मल्हार. येळकोट. हे आहे मैल्हारचा खंडोबा आणि सध्या चालू आहे अभिषेक चालू आहे सध्या. आणि सध्या चालू आहे अभिषेक.
काम मोक्ष फल चतुर्विध
मध्ये तुम्हाला देवाची मूर्ती दिसत असेल.
इथून चला, मध्ये प्रवेश आहे.
आणि राहुल दिवा लावत आहे देवासाठी.
संकल्पते नमस्करोमि. शान्तिरस्तस्माकं तत्रादो निर्विघ्नता सिद्ध्यर्थं मा महागणपति पूजनं च करिष्येत. श्रीमन्महागणाधिपतये नमः. ओम गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं देशराजब्रह्मणां ब्रह्मणस्पतानः
आणि हा आहे मंदिराचा पाठीमागचा भाग आणि मंदिराच्या जस्ट पाठीमागेच हे आहे कुंड. सध्या अंधार असल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसावं, पण बऱ्यापैकी मोठं असं कुंड आहे हे, ज्याच्यामध्ये आपण आंघोळ वगैरे करू शकतो. पण सध्या अंधार झाला असल्यामुळे गेट बंद आहे. आणि या ठिकाणी आहे राहण्याची वगैरे सोय. तुम्ही कधी आलात तर या ठिकाणी राहू पण शकता. हे काही भाविक इकडे जे स्वयंपाक वगैरे करत आहेत. आणि हा आहे कुंडामध्ये प्रवेश करण्याचा गेट.
आणि हे आमचे मित्र आम्हाला गायडन्स देताना कशाला काय म्हणतात ते सगळ्या गोष्टी सांगत आहेत.
हा, हे इकडे स्नान कुंड आहे.
आमचे राजे पेटकर साहेब आणि आमचे ॲडव्होकेट राहुल साहेब. पेटकर साहेब जे आहेत ते पण एक ॲडव्होकेटच आहेत. निलंग्याला जर तुम्हाला काही कोर्टामध्ये काम असेल तर नक्की त्यांना भेट द्या, एका दिवसात ते जामीन तुम्हाला देतील.
बिलकुल.
हां, 100%. आणि राहुल आपल्या मुलासाठी आता घेतोय छोटीशी बाहुली.
हा, हे बाहुली आहे. हे आमच्या 6 महिन्याच्या पेटकर साहेबाच्या मुलीसाठी घ्यायलो.
अच्छा, पेटकर साहेब घेत आहेत का?
हा, पेटकर साहेबाच्या मुलीसाठी.
ओके. आणि तू काय घेतला श्रीरामसाठी?
मी काय आपल्या गाडीमध्ये ठेवायला आणि आपल्या मुलासाठी मंकी घ्यावं म्हणतोय.
बरं,
मंकीचा नाद जरा जास्तच आहे त्याला.
ओके,
हा, आपला श्रीराम जरा मंकीला जास्तच लाईक करतो.
असं आहे का? आणि आता आमच्यासोबत आहे हा सुमित.
सुमित.
ह्याचं हे दुकान आहे आणि हे आहेत त्याचे वडील आणि हे आहे त्याची आई. आणि सुमित हा खूपच मेहनती आहे आणि त्यांनी आम्हाला खास करून त्याच्या दुकानामध्ये बोलवून घेतलं आणि एवढ्या सगळ्या वस्तू त्यांनी घ्यायला लावल्यात आम्हाला.
कन्नडमध्ये बोलायला लावलं.
प्रसाद वगैरे आम्ही घेतलेला आहे यांच्या दुकानामध्ये. तर तुम्ही पण मित्रांनो मैल्हारमध्ये जर आलात तर यांच्या दुकानाला नक्की भेट द्या. खूप छान स्वभाव आहे सुमितचा पण. सुमित हाय करो, हाय करो, हाय.
खंडोबा मंदिर, मंदिराविषयी बोलायला लावा त्याला कन्नडमध्ये.
कन्नड भाषा आता आहे ना. आणि सुमित हा कन्नड लँग्वेजमध्ये त्याचं शिक्षण चालू आहे, तरी सुद्धा त्याला मराठी बऱ्यापैकी येते.
मंदिर भाषेत, मंदिरात जरा बोला, मंदिरात.
खूप छान अशी मराठी येते. आणि मंदिर के बारे में कुछ बोल, मंदिर कैसा है कन्नड़ में बोल.
कन्नड में तेरा चांगला आहे.
ಆಯ್ತಾರ ದಿನ ಇಲ್ಲಿ ತೋಲ್ ಪಬ್ಲಿಕ್ ಇರ್ತದೆ.
जोर से जोर से
ಇಲ್ಲಿ ಗುಡಿ ಚಂದ ಅದ.
जोरात.
जोर से जोर से बोल जरा.
ಆಯ್ತಾರ ದಿನ ಇಲ್ಲಿ ಪಬ್ಲಿಕ್ ಇರ್ತದ, ಗುಡಿ ಚಂದ ಅದ ಇಲ್ಲಿ.
सुमितनी कन्नडमध्ये काय बोलला आम्हाला काहीच कळालं नाही.
हा
सुमित काय बोलला तू मराठीमध्ये सांग जरा.
मला मराठी नाही येत.
हिंदीमध्ये सांग.
मला मराठी नाही येत बोलतो.
हा, आता तुला ते व्हिडिओ दिसणार का सुमित अभिषेकानंतर आजच
अभिषेक चालू असल्या कारणाने आम्ही थोडा वेळ टाइमपास केला बाहेर आणि आता पुन्हा एकदा लाईनीत लागलेलो आहे आम्ही सगळे. आणि आता आपण चालू आहे मंदिरामध्ये. चल ये. येळकोट घे सदानंदाचा येळकोट.
फोटो भगवान के मना है.
बाहर से
चालू है.
हे आहे मंदिर. आणि आम्ही मंदिराचे दर्शन घेतले आतमध्ये गर्भगृहात जाऊन. आणि बघू शकता संध्याकाळचे वाजलेले आहेत 8, 8 वाजून 10 मिनटं आणि मंदिरचे दरवाजे बंद झालेले आहेत. बघितलात, मंदिराचे दरवाजे आम्ही दर्शन केल्यानंतर लगेच बंद झाले, म्हणजे आपल्या नशिबात होतं दर्शन होणारच होतं, त्याच्यामुळे आपले दर्शन हे झाले. आणि आता आम्ही आता निघालो आहोत परत आपल्या लातूरच्या दिशेने. तर येळकोट येळकोट सदा आनंदाचा.
जय मल्हार, जय उदय.
आणि येळकोट येळकोट म्हणत आपला हा आजचा व्हिडिओ इकडेच थांबू. जय मल्हार. आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.